महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा फुले, आदिवासी क्रांतिकारक बिरसाजी मुंडा, कोलीभूषण माजी आमदार नागाजी भगत साहेब, गोरगरिबांचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट दत्ता पाटील, गोरगरिबांचे कैवारी माजी आमदार मधुशेठ ठाकूर, माजी आमदार आणि राज्यमंत्री मीनाक्षीताई पाटील, शहीद निलेशजी तुंतुने, थोर निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी, माझे गुरुवर्य प्रभाकरजी राणेसाहेब, महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या सभेला मी सुरुवात करत आहे. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं, असंख्य प्रश्न आपल्यासमोर भेडसावत आहेत. ज्या वेळेला मी माझा फॉर्म भरला त्यावेळेला आपण सर्वजण माझ्यावरती विश्वास टाकून माझ्या फॉर्म भरण्याच्या दिवशी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी धन्यवाद देतोय. बरेच जणांना असं वाटत होतं की 4 तारखेला दिलीप भोईर आपला फॉर्म माघारी घेईल, पण नक्कीच नाही घेणार, कारण मला जनतेच्या हितासाठी काम करायचं आहे. मित्रांनो, मी राजकारणात 4-6 महिन्यापूर्वी नाही आलो आहे. मी 2004 साली मच्छीमारी बोट सोडली आणि 2009 साली पहिल्यांदा ग्रामपंचायतीचा एक साधा सदस्य म्हणून झालो. त्याच दिवशी शपथ घेतली, काम करेल तर जनतेसाठी. ज्या वेळेला लोकांबरोबर संवाद साधत असताना, ग्रामपंचायतीचं काम बघत असताना जिल्हा परिषदेची निवडणूक आली आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत पुन्हा एकदा मी उभा राहिलो. 2 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा जिल्हा परिषदेला उभा राहिलो. त्या मापगाव मतदारसंघातील सर्व जनतेने भरभरून मतांनी मला निवडून दिलं होतं.
नंतर मी समाज कल्याण सभापती म्हणून विभागाचं काम बघितलं. 2017 साली पुन्हा एकदा निवडणूक लागली जिल्हा परिषदेची. पहिला काही जण म्हणतात ऍक्सिडेंटली निवडून आला. अरे अपक्ष राहिलो मी पंचायतीला, तू काय सांगतो मला ऍक्सिडेंटली निवडून आला? तू काय मला मदत नाही केली. उलटी माझी 2009 साली माझ्या समोर ग्रुप ग्रामपंचायत झिराडमधले असंख्य माझे पाठीराखे, तिथले ग्रामस्थ इथे आलेले आहेत. आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणारा तूच आहेस, तूच आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आणलेला आहेस. कारण त्यावेळेला पहिल्यांदा ग्रामपंचायतीची निवडणूक लढलो आणि 4 उमेदवार निवडून आले. त्यावेळेला दोनच पक्ष होते एकमेकाच्या विरोधात, जे अनेक वर्ष लढत होते. त्यांची कोणाचे 2 आले आणि एकाचे 3 आले उमेदवार निवडून, आणि माझे अपक्ष म्हणून त्यावेळेला 4 सदस्य निवडून आले. काही अनुभव नसताना 2004 साली पहिला किंवा कोणताही राजकीय माझ्या माघारी बॅकग्राऊंड नसताना 4 उमेदवार निवडून आले आणि आम्हाला फसवण्यात आलं. आणि ते म्हणजे आत्ताचे विद्यमान. आम्हाला आमच्या डोळ्यात अश्रू आणलेले आहेत. अनेकदा आम्हाला सांगितलं सुधीर भाऊला आम्हाला की चालत्या गाडीत येऊन बसा. अरे यार, चालत्या गाडीत येऊन बसायला, अरे आम्ही आमचं अस्तित्व तयार करू, कारण माझ्या या जनतेवरती पूर्ण 100% विश्वास आहे. ज्या वेळेला मी रोहा मुरुडमध्ये फिरत होतो त्यावेळेला मला अनेक जण विचारत होते, अलिबाग तालुका काय करेल? मी बोललो अलिबाग तालुक्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. त्या जनतेबरोबर मी 10 वर्ष जिल्हा परिषद विभागाचा समाज कल्याण सभापती असताना प्रत्येक घटकाला वैयक्तिक लाभाच्या योजना पोहोचवण्याचं काम केलं. त्यांच्या अडचणी विचारल्या, त्यांना नेमकं काय असायला पाहिजे, त्यांना शासनाने दिलेली प्रत्येक गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तो विश्वास माझ्या अलिबाग तालुक्यावरती होता, म्हणून त्यांना सांगितलं काय घाबरण्याची गरज नाही. अलिबाग, रोहा आणि रोहा भातसईचा या विभागातल्या अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले, तेही इथे उपस्थित आहेत. त्यांना मागितलं माझ्यावरती विश्वास आहे, मी अजून त्या एरियामध्ये फिरलोय नाही, आजही माझा पूर्ण प्रचार नाही झाला. माझ्याकडे अनुभव विधानसभेचा फार कमी होता प्रचाराच्या बाबतीमध्ये. अंतिम दिवसाकडे आलोय आणि धर्माजी लोबींनी सांगितलंय की सर्वांनी केलेला अंधार हा दिलीप भोईरला दिलेली टॉर्च आहे, बॅटरी, हा प्रकाशमय करेल. हा 100%चा या जनतेचा, या विधानसभेच्या प्रत्येक घटकाचा, प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक घटकाला माहिती आहे की आत्मविश्वासाने काम करेल तर हा एकच माणूस आहे, तो म्हणजे दिलीप विठ्ठल भोईर उर्फ छोटम. दुसरा ट्राय मला 2017च्या निवडणुकीत उभा राहिलो मी जिल्हा परिषदेसाठी. 288 मतांची तुला मदत करेन सांगितलं. मंडळाला एका गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो, मागे गणपतीच्या दर्शनाला, तेव्हा तिथे भेटून सांगितलं काय घाबरू नको, 288 मतांची तुला मदत करेल. अरे यार, एकही मताची मदत नाही केली तू, ऍक्सिडेंटली काय निवडून आला बोलतो. अरे मी ज्या मतदारसंघावरती होतो ना, त्या मतदारसंघाच्या लोकांवरती माझा 100% विश्वास होता, त्या लोकांचा माझ्यावरती विश्वास होता, त्यांनी विजय केला मला, तू विजय नाही केला. अरे आजपर्यंत तुम्ही दिशाभूल करत आलात, आजपर्यंत दिशाभूल करत आलात, आम्ही कोणाची दिशाभूल नाही केली. ज्या वेळेला या विधानसभेवरती फिरत असताना, या विधानसभेवरती फिरत असताना पहिले 6 महिने मी याचा सर्वे करत होतो. सर्वे 6 महिने मी त्याचा सर्वे करत होतो. उगाच उभा राहिलो नाही विधानसभेला. सर्वे करत असताना आहे ना मित्रांनो, ज्या वेळेला ज्यांच्या ज्यांच्या घरी गेलो ना घरी, त्यावेळेला मला अनेक अपंग दिसले, अनेक जणांच्या नोकऱ्या गेलेल्या दिसल्या, त्यांच्या घरचं व्यवस्थापन दिसलं. प्रत्येकाला जी मूलभूत गरज पाहिजे होती ना, मी उगाच फिरत नव्हतो. त्यांना नेमकं काय पाहिजे, तो हातावरती चालतोय, त्याला एक पाय नाही आहे, नोकरी गमावून बसलेला आहे. शासनाचं काम आहे, आपल्या इथल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, त्यांनी बघायला पाहिजे या गोष्टी. त्यांचं लक्ष त्याच्याकडे नाही आहे, त्यांचं लक्ष आहे 10% कसे मिळतील, 10% कसे मिळतील ह्याच्याचकडे लक्ष. लोकांना नेमकं या विधानसभेमध्ये प्रत्येक घटकाला काय पाहिजे ते नाही बघितलं. आमच्या ताई छायाताईंनी मगाशी सांगितलं की या रस्त्याची घोषणा झाली होती, या रस्त्याची घोषणा झाली होती की आम्ही निवडून आल्यानंतर सरकार आमचं आहे, सरकारचा आमदार आहे, मी हा रस्ता करणार आहे.
3.5 मुहूर्तातला मुहूर्त आला मित्रांनो. माझ्या नेत्यांनी मला सांगितलं, छोटम शेठ आज जाऊन नारळ वाढवा या रस्त्याचा. मी आलो खऱ्याने, मी माझ्या नेत्याला विचारलं, नारळ वाढवायला जाईल पण रस्ता चालू होणार असेल तर, नाहीतर नाही. कारण आतापर्यंत लोकांनी फक्त नारळ फोडून दिशाभूल केली, लोकांनी नारळ फोडून दिशाभूल केली. मी असा नाही आहे. जर तो शासनाचा निधी आहे तर शासनाचा निधी मूलभूत गरजांसाठी आहे आणि त्या प्रत्येक घटकाला तिथे मिळाला पाहिजे. जेव्हा नारळ वाढवला, दुसऱ्या दिवशी हा मोठा तांडव झाला. दोन्ही प्रस्थापितांना प्रश्न पडला, दोन्ही प्रस्थापितांना प्रश्न पडला की अरे छोटम कसा काय नारळ वाढवू शकतं? अरे मग तुमच्या हातामध्ये सत्ता दिली होती ना, 40 वर्ष तुम्ही सत्ता भोगली, 5 वर्ष तुम्हालाही दिली. मग या लोकांनी या रस्त्यावरनं जाताना फक्त एकाच पक्षाचा माणूस जातोय का? सगळे पक्षाचे लोक जातात, त्यांना लोकव्यवस्था देण्याचं काम तुमचं आहे, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय. आणि ज्या वेळेला एक सामान्य माणसाने एक नारळ वाढवला, रस्ता चालू झाला, विधानसभामध्ये प्रश्न विचारला गेला की कसा चालू झाला, काय झालं, हा तांडव, कोणी येऊन रस्ता बंद केला. आणि आजपर्यंत या विधान परिषदेची वाट बघत होते. ज्यांना ठेका मिळालाय ना त्यांना वारंवार सांगत होतो, मी श्रीरामाच्या मंदिरात नतमस्तक होऊन आलोय. आज जे बोलणार ना ते वस्तुस्थितीवर बोलणार, खोटं बोलणार नाही. ज्या वेळेला नारळ फोडला, नारळ वाढवला, बरेच जणांनी त्याच्यावरती तांडव केला, अनेकदा रस्ता बंद केला. ज्या माणसाला टेंडर मिळाला त्याला वारंवार सांगत आलो की फक्त एक पॅच कॉन्क्रीटचा मारला. मित्रांनो, मी नतमस्तक झालोय, खोटं बोलणार नाही अजिबात. त्याला सांगितलं की दुसरा पण पलीकडचा पॅच कर. पण आमच्या इथल्या राज्यकर्त्यांना माहिती आहे की जर पूर्ण पूर्ण जर हा रस्ता जर झाला तर याचा क्रेडिट आम्हाला मिळणार नाही आहे. अरे क्रेडिटसाठी राजकारण करू नका, सामान्य जनतेसाठी राजकारण करा. सामान्य जनतेला त्याच्या मूलभूत सुविधा आहेत. तुम्ही तुमच्या घरचे पैसे आणत नाहीये, शासनाकडे आमची जीएसटी जमा होत आहे.
ज्या वेळेला आमची GST जमा होते त्याच्यातून आम्हाला नियोजन केलं जातंय. इथल्या विधानसभेमध्ये प्रत्येक रस्ता, प्रत्येक घटकाला मिळणारं मंदिर, मिळणारं समाज मंदिर, त्याच्यानंतर प्रत्येक जाती धर्माच्या माणसासाठी प्रत्येक शासनाने हेड बनवलेला आहे. ज्या वेळेला विधानसभा फिरत होतो ना, त्यावेळेला काही गोष्टी अशा लक्षात आल्या माझ्या. मी आज देवाचा अपमान नाही करत, माझाही देवामध्ये भाव आहे, माझाही देवात भाव आहे. मी सकाळी उठल्यानंतर देवाजवळ नतमस्तक होतो, त्याला हेही सांगतो की मी देवा तुझ्याजवळ नतमस्तक होतोय, मी आता सकाळी घरातून बाहेर पडतोय, संध्याकाळपर्यंत सुखरूप शांततेत घरी येऊ दे, हे देवाजवळ मागतो, दुसरं काही मागत नाही त्याच्याकडे. आणि ज्या वेळेला या विधानसभेमध्ये फिरत असताना अनेक गोष्टी माझ्या समोर आल्या. राजकारणाच्या दृष्टिकोनातून देवदेवतांचं राजकारण केलं जातंय. मंदिर आपल्याला पाहिजे आहे, देवामध्ये आमचा भाव आहे, देव आमचा आहे, देवासमोर आमचा गाराणा आहे आणि ऐकून घेणारा आमचा देव आहे. पण राजकारण्यांनी असं ठरवलंय, एक मंदिर दिलं की 5 वर्ष मतदान आम्हाला करा. अरे तू तुझ्या खिशातला आणतो का? तू तुझ्या खिशातला आणतो का? अरे शासनाकडे प्रत्येकाला हेड बनवलेला आहे, त्यातून देताय. बघा तुम्ही अजूनही RTI टाका, ग्रामपंचायतीला RTI टाका. RTI मध्ये जर तुम्ही सांगितलं की या श्रीरामाच्या मंदिरावर, हनुमानाच्या मंदिरावरती ग्रामपंचायतमध्ये RTI टाका आणि त्यातली वस्तुस्थिती बघून घ्या. वस्तुस्थिती बघून घेतल्यानंतर त्याच्यात कळेल की ग्रामपंचायतीनी त्याचे पेपर शासनाकडे जमा दिले, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडे, जिल्हा परिषदेकडे तुम्ही RTI टाकून बघा. प्रत्येक व्यवस्था ही प्रत्येक माणसासाठी आहे. आपले राजकारणी फक्त बोलतायत की आम्ही केलंय, आम्ही नाही केलंय. ही जेव्हा जनता एका समोर येते ना आपल्या समोर, ती तारीख आहे 20 तारखेला ज्या वेळेला ज्या लोकप्रतिनिधीला सर्व लोक एकत्रित येतात, ज्या वेळेला मतदान करतात, तेव्हा तुम्ही ह्या विधानसभेचा लोकप्रतिनिधी होता, प्रथम नागरिक होता, हे विसरता कामा नये. तुम्ही ते सगळं बाजूला ठेवताय आणि तुम्ही फक्त समोर आलेला काल, आलेले दिवस आणि राजकारणातून मिळालेले व्यवस्था हे आपल्यासाठी तुम्ही जमा करून ठेवताय. आम्ही नाही जमा केली. येईल त्या स्थितीवरती, येईल त्या नियोजनावरती, येणारा दिवस आणि येणारा टायमिंग याच्यावरती नियोजन ठेवतोय. शासनाचे पैसे लुटून माटून खाणारा मी माणूस नाहीये.
शासनाचे पैसे हे लोकहितासाठी आहेत आणि त्या लोकहितातूनच लोक जनसामान्य माणूस आज माझ्या प्रचार सभेला प्रचारात गेले अनेक दिवस माझ्या पाठीला पाठ लावून सैरावैरा धावतोय. जेवढा पण यंग जनरेशन आहे ना, युथ वर्ग, त्यांनी 100% सांगितलं की यावेळेला काळजी करण्याची गरज नाहीये, काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांना विश्वास आहे की आजपर्यंत ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी आमच्यासाठी काही केलं नाही. गेल्या 5 वर्षामध्ये एकही आमसभा घेतली नाही. आणि आमचे प्रश्न मांडण्यासाठी पहिल्या ज्या वेळेला या